नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडले गेल्यानंतर अंगणवाडी सेविकाताईंचं मानधनमध्ये वाढ होईल का किंवा नाही, किंवा वेतन श्रेणी त्याच्यात लागू होणार आहे, हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. नमस्कार बहिणींनो, कसे आहात आपण सर्व? अंगणवाडी आता जिल्हा परिषदला जोडली जाणार आहे, त्याच्या संदर्भात परिपत्रक निघालं. त्यानंतर आपल्या ज्या शाळा आहेत तर त्याची सगळी माहिती करण्यात आली. अंगणवाडी आता शाळेला जोडली जाणार आहेत, परंतु बहिणीच्या मनामध्ये काही माफक प्रश्न होते की सर, जर समजा अंगणवाडी आता शाळेला जोडली गेली, जिल्हा परिषदला जोडली गेली, तर मग आम्हाला मुख्याध्यापक हे जिल्हा परिषद शाळेचे असतील का, हा प्रश्न आहे. आम्हाला त्याचं अंडरमध्ये काम करावं लागेल का, हा एक प्रश्न असेल. ते आम्हाला सूचना करतील का, हा एक प्रश्न आहे. आमचे सुपरवायझर कोण असणार आहेत, मुख्याध्यापक असणार आहेत की आमचे जे विभागाचे आपले अंगणवाडी सुपरवायझर असतात ते असणार आहेत. त्यानंतर आम्हाला रिपोर्टिंग कोणाला करावं लागणार आहेत, हे सर्व सेविकाताईंच्या मनात प्रश्न आहेत. त्याचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आम्हाला जिल्हा परिषद शाळेला असणाऱ्या ज्या सुट्ट्या असतात तर त्या सर्व लागू होतील का? उन्हाळ्यामध्ये 2 महिन्याच्या सुट्ट्या आम्हाला राहतील का? दिवाळीमध्ये 15 ते 20 दिवसाच्या सुट्ट्या आम्हाला मिळतील का? त्यानंतर आमचा पगार हा शालेय शिक्षण विभागाच्या मार्फत होणार की महिला विभाग मार्फत होणार? आम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून सुटका मिळेल का? हे सर्व सेविकाताईंच्या मनात प्रश्न आहेत. आम्हाला प्रशिक्षणसुद्धा जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षकांना जसं मिळतं तसं मिळणार का? आम्हाला सेवा ज्येष्ठ लागू होणार का? आमची जी श्रेणी आहे, वेतन श्रेणी आहे, त्यामध्ये बदल होणार आहे का? हो, आमची बहिणीच्या मनामध्ये या संदर्भामध्ये खूप प्रश्न होतं आणि या सगळ्या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. आपल्याला माहीत आहे बहिणींनो की अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील तर तुमची जी भरती झालेली आहे तर ती महिला एकात्मिक बालविकास सेवा योजना बरोबर आहे की नाही? एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या अंतर्गत आपल्या सर्वांची नियुक्ती झालेली आहे, ज्याला आपण ICDS असे म्हणतो. आणि मग हे कोण चालवतं तर आपण महिला व बालविकास विभागाच्या मार्फत आपल्याला निधी उपलब्ध करून दिला जातो. आणि सोबतच सगळी योजनेची जी अंमलबजावणी आहे तर ती आपल्या विभागामार्फत होते. आता शालेय शिक्षण विभागामार्फत जिल्हा परिषद शाळाही चालवल्या जाते आणि हे दोन्ही विभाग वेगवेगळे आहेत.
परंतु जे आता नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये असं सांगितलं की पायाभूत शिक्षण जे आहे, मूलभूत शिक्षण जे आहे, तर ते शिक्षण सोबत होतं असताना शालेय शिक्षणाची सुद्धा त्याला जोड असली पाहिजे. म्हणजे आपल्याला माहिती की खाजगी शाळामध्ये जसं नर्सरी, LKG आणि UKG असं असतं, अगदी तेच शिक्षण आपण अंगणवाडीमध्ये देतो. परंतु अंगणवाडी ही वेगळ्या ठिकाणी असते आणि जिल्हा परिषद शाळा ही वेगळ्या ठिकाणी असते. आता ज्या वेळेला अंगणवाडी आणि शाळा एकमेकांना जोडली जाईल तर त्यावेळेला जिल्हा परिषद शाळांना कारभार कसा चालवतो, ते विद्यार्थी कसे शिकवतात, त्यांच्यामध्ये कुठली शैक्षणिक कौशल्य विकसित होतात, कोणते अध्ययन निष्पत्ती होते, या सगळ्या गोष्टीचा उपयोग अंगणवाडी सेविकांनासुद्धा व्हावा. आणि मग अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी ही जी शैक्षणिक मूल्य आहेत, ही जी अध्ययन निष्पत्ती आहेत, तर ती आपल्या छोट्या छोट्या मुलांना व्हावी. हे बघा किती सुंदर नियोजन आहे का. म्हणजे एक म्हणजे तर जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदमध्ये जसं पद्धतीचा अभ्यासक्रम असतो, जसं पद्धतीने ज्या पद्धतीने त्याची टीचिंग मेथॉलॉजी असते, बरोबर की नाही, तर ती मेथॉलॉजी आता अंगणवाडी सेविकांना शिकवायला मिळणार आहेत. तर आपल्याला जी मेथड असेल, जी अंगणवाडी सेविका जिल्हा परिषदमध्ये जसं शिकवलं जातं लहान मुलांना, तसंच त्या पद्धतीने ही पद्धत ही अंगणवाडी सेविका ताईंना वापरावं लागेल. आणि मग त्या दृष्टिकोनातून जे शिक्षण घेतील, आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथे बहिणीनो जो भार आहे, कामाचा जो व्याप आहे तो 100% वाढणार आहे, बरोबर आहे की नाही? कारण की शाळेमध्ये तुम्हाला माहीत असेल सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हे फक्त शिकवणं सुरू असतं. म्हणजे जो काही शाळेचा वेळ असेल त्या ठिकाणी, परंतु अंगणवाडी सेविकांना मात्र पूर्व प्राथमिक शिक्षण द्यावं लागत, म्हणजे ज्याला प्री प्रायमरी एज्युकेशन आपण म्हणतो. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती माहिती भरावी लागते, संदर्भ सेवाची माहिती भरावी लागते, नोंदी कराव्या लागतात, 2 वेळच्या आपल्याला आहार मुलांचा पुरवावा लागतो, गर्भवती माता, स्तनदा माता, कुपोषित मुलं या सर्वांचा डेटा ठेवावा लागतो. म्हणजे ही सगळी कामं करून आपल्या जिल्हा परिषद शाळामध्ये ज्या पद्धतीने शिकवलं जातं त्या पद्धतीने आपल्या बहिणींना शिकवायचं आहे. आता माहिती आहे आपल्याला जिल्हा परिषद शाळेची शाळा 10 ते 5 वाजेपर्यंत आपल्याला भरावी लागते. तर बघा सेविकाताईंना भरपूर काम असतं, मुलांना 2 वेळेचं पोषण त्यांना पुरवावं लागतं आणि जी इतर कामे आहे पोषण ट्रॅकरवरती ऑनलाईन काम आहेत त्यांचं डेट हजेरी भरणं आणि स्तनदा माता गृहभेटी भरपूर काम आहे. ते काम करून आता जिल्हा परिषदमध्ये जसं शिकवलं जातं तसंच अंगणवाडीमध्ये जे लहान बाळ असेल त्यांनाही त्याच पद्धतीने तिथे टीचिंग करायचे.
अंगणवाडीची वेळ आता साधारण 7.5 तास केली आहे. म्हणजे बघा, अंगणवाडीची साधारण वेळ किती केली, 7.5 केली आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर आता पायाभूत सुविधाचा विकाससुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळासारख्याच अंगणवाडीचा सुद्धा होणार आहे. ठीक आहे. त्यामुळे निश्चित आपल्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांची कामे फार मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये वाढणार आहेत. त्याची जबाबदारी अत्यंत महत्त्वाची होणार आहे. आणि मला असं वाटतं की जर इतकी जबाबदारी वाढलेली असेल तर शालेय शिक्षण विभाग आणि महिला बालविकास विभाग, कल्याण विभाग यांनी एकत्र बसावं आणि जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांना एवढी काम करून एवढा पगार आहे तर मग आमच्या अंगणवाडी बहिणींनासुद्धा त्याची वेतन श्रेणी का लागू करण्यात येऊ नये? हा साधा साधा प्रश्न आहे. बरोबर आहे की नाही? काम सारखंच आहे. अहो, जर काम सारखं असेल तर वेतनसुद्धा समान असलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो की UKG, LKG ते नर्सरीला असतात ना. आता मी खाजगी शाळामध्ये बघतो बहिणींनो, तर त्या ठिकाणी हो अक्षरशः मराठीला वेगळं शिक्षण, इंग्रजीला वेगळं शिक्षण, शिक्षक मराठीला वेगळं शिक्षक आणि इंग्रजीला वेगळं शिक्षक, गणिताला वेगळं शिक्षक, आणखी दुसरे काही कौशल्य विकसित करायचे असेल तर त्यासाठी वेगळं शिक्षक आणि सोबत त्यांच्या बहिणी असतात मदतनीस आपण ज्यांना म्हणतो तर ते 3 ते 4 असतात. आपल्या अंगणवाडीमध्ये फक्त एकच मदतनीस आणि एकच अंगणवाडी सेविका ताई आहे. त्यांना किती काम करायचं आहे? बरोबर आहे की मला असं प्रामाणिकपणे वाटतं की आमच्या बहिणींना किमान मुख्याध्यापक श्रेणीचा जो पगार आहे तो नाही दिला तरी चालेल, पण किमान शिक्षक श्रेणीचा जो पगार आहे तो हमखास द्यायला पाहिजे. किमान 60 ते 70 हजार रुपयामध्ये जो प्राथमिक शिक्षक काम करतात अगदी त्याच्या पद्धतीने काम, तेवढंच काम, विद्यार्थी कमी असो अथवा जास्त असो, एखाद्या शाळेमध्ये जर समजा 10 विद्यार्थी असले तरीसुद्धा शिक्षकांना पगार मग 10 विद्यार्थ्यांच्या हिशोबाने तो होतो का नाही? 20 विद्यार्थी असले तरीसुद्धा तेवढंच पगार असतो. अगदी तशाच पद्धतीने आमच्या अंगणवाडीमध्ये सुद्धा 10 ते 15 विद्यार्थी असतात, 20 विद्यार्थी असतात, कुठे 30, कुठे तर 40, कुठे तर 200, 300 आहेत. मग त्या या मुलांना जर आमच्या बहिणींना शिकवायचं असेल, त्यांना आहार द्यायचं असेल, स्तनदा माता, गर्भवती माता, कुपोषित बालकांचे ते नोंदी ठेवायचं असतील तर निश्चित त्या दृष्टिकोनातून त्यांच्याही पगार निश्चित वाढायला पाहिजे. तर बघा, तुम्हाला माहीत असेल जे जिल्हा परिषद शाळेमध्ये जो शिक्षक आहे त्याला पेमेंट किती असतो आणि ज्या ताईंना, सेविका ताईंना अंगणवाडीमध्ये काम करताय त्यांना तेवढंच काम करायचं, फक्त अर्धा तासाचा फरक असेल. आणि जे जिल्हा परिषदला जोडल्यानंतर ते वेळ त्याच्यात ॲड होणार आहेत आणि 8 तास झाले तर त्याच्यात 100% त्यांना वेतन श्रेणी लागू करावी.
त्यामुळे तर तशाच पद्धतीने पगार अंगणवाडी सेवकांना सुद्धा निश्चित मिळू शकते, परंतु त्यासाठी महिला बाल विकास विभाग आणि शालेय शिक्षण विभाग दोघांनी सोबत प्रस्ताव तयार करून तो केंद्र सरकारला पाठवणे आवश्यकता आहे. कारण की अंगणवाडीचे जे कर्मचारी आहे त्यांच्या पगारामध्ये केंद्राचा वाटा फार मोठा आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर अंगणवाडी शाळेला जोडल्या गेल्या तर मुख्याध्यापक हे सर्वस्वी रिस्पॉन्सिबल पर्सन राहणार आहेत, पर्सन राहणार नाहीत. अंगणवाडीसाठी अंगणवाडी शेवटी त्या ठिकाणी जे मुख्य म्हणून आहेत ते अंगणवाडी सेवकाकडे पूर्ण अधिकार असणार आहेत. विद्यार्थ्यांना काय शिकवायचं, कशा पद्धतीने शैक्षणिक वर्षाचे नियोजन करायचं, त्यामध्ये कुठल्या पद्धतीने शैक्षणिक गुण विकसित करायचे, अध्ययन निष्पत्ती करायचे, हे सर्व नियोजन जे आहे ते कोण करणार आहेत? अंगणवाडी सेविकाताई मुख्य असणार आहेत. आणि तुम्हाला रिपोर्टिंग कोणाला करावं लागणार आहेत? मुख्य सेविकांना, प्रवेशकांनाच करावं लागणार आहे. त्यामध्ये काही शंका नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण फायदा तो निश्चित अंगणवाडी सेविकांना या सगळ्या बाबतीमध्ये होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर समजा वेतन श्रेणी वाढली किंवा पगारामध्ये वाढ झाली किंवा मानधनमध्ये वाढ झालं, जे माहितीनं आधीच सांगितलं होतं की अंगणवाडी सेविका कर्मचारी जे आहेत ते आहे तर त्यांच्या मानधनामध्ये वाढ करू, तर मला असं वाटते की साधारण वाढ 25,000 पर्यंत व्हायला पाहिजे. कामाच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर, आणि मग टप्प्याटप्प्याने हळूहळू नंतर वेतन श्रेणी लागू होण्याच्या दृष्टिकोनातून किंवा कर्मचारी दर्जा लागू होण्याच्या दृष्टिकोनातून जो सुप्रीम कोर्टाचा आदेश दिलेला आहे, ज्या पद्धतीने गुजरातमध्ये पेन्शन आणि ग्रॅज्युएटी प्रश्न मार्गी लावण्याचा आदेश दिले न्यायालयाने, तर त्या संदर्भामध्ये पावलं उचलल्या जातात. आणि एकंदरीत देशाच्या आणि राज्याच्या GDPच्या 8% जर खर्च शिक्षणावरती झाला तर निश्चितच एक कुठेतरी अशा अपेक्षा आहे की त्यांचा फायदा अंगणवाडी सेविकांना निश्चित होऊ शकतो. जर मग मात्र कुठेही कामाचे व्याप वाढूसुद्धा तुटपुंजा मानधनावरती काम करण्याची वेळ ही निश्चित अंगणवाडी सेवकावरती येणार आहे. याबद्दल काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. खूप धन्यवाद. आणि ज्या जिल्हा ZPमध्ये तुम्हाला जे आता ZPचं काम वेगळं असतं, जिल्हा परिषदमध्ये पूर्ण त्यांचं जो 10 ते 5 या कालावधीमध्ये त्यांचं या टीचिंग आणि जे आपल्याला जे काम करायचं असतं ZPमध्ये ते काम करत असताना आपल्याला जर सेविका ताईंना अंगणवाडी जर जिल्हा परिषदला जोडली गेली तर त्याच्यात आपल्याला त्यासारखंच काम करावं लागेल, परंतु आपलं नियंत्रण हे महिला बालविकास विभागाकडून असेल.
आणि त्याच्यात आपल्याला कामाचं भार जास्त येणार आहेत, कारण त्याच्यात अंगणवाडी आणि जिल्हा परिषदमध्ये त्यांचं काम करून आणि ZPमध्ये जे चालते ते काम आपल्याला हँडल करायचं म्हणजे त्याच्यात खूप कठीण आहे. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.